राजना येथील 22 वर्षीय तरुणाकडून एक लोखंडी तलवार जप्त, तरुण अटक, गुन्हा दाखल. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या राजना येथे एका 22 वर्षीय तरुणाजवळ तलवार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे पथकाने घरझडती घेतली असता एक तलवार मिळाली. सविस्तर बातमी अशी की दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 ते 4 वाजताच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेतील पथक कार्यालयात हजर असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की राजना येथे राहणारा संकेत विठ्ठल पवार वय 22 वर्ष याच्याकडे तलवार असून तो सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने त्याचे स्वतःजवळ बाळगून घरात ठेवलेली आहे. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 2 पंचासह राजना येथे जाऊन संकेत विठ्ठल पवार याच्या घराची घरझडती घेतली असता त्याच्या घरात एक लोखंडी तलवार मूठ असलेली, किंमत 2000 रुपये मुद्देमाल मिळून आल्याने सदरची तलवार पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन नमूद इसम नामे संकेत विठ्ठल पवार वय 22 वर्ष, राहणार रांजणा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 73/2025 कलम 4, 25 आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हर्षवर्धन बीजे उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, सतीश चौरे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली API Gajanan Gajbare, PSI Sharad Lohkare, head constable Subhash Jadhav, Kunal Mundokar, Santosh Bhorge, Ramesh Rathod, Tejab Rankham, police constable Sunil Pandagale यांनी केली आहे.